आज पौष महिन्यातला पहिला रविवार आहे. त्याची सूर्यनारायणाची पूजा आम्ही केली. आता दोन्ही सुना मी तिघांनी म्हणून आम्ही सु सूर्यनारायणाची पूजा केली. आता कहाणी व रविवारची कहाणी वाचते. आदित्य रानुबाईची कहाणी ऐका. आदित्य रानूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा, फुलं, दुर्वा आणायला रानात जात असे. तिथं नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. काय गं बायानो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण महिना येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मौन्यानं उठावं, सचिळ वस्त्रासह स्नान करावं, अगरोदक पाणी आणावं, विड्यांच्या पानावर रक्तचंदनाची रानूबाई काढावी, सहा रेखांचं मंडळ करावं, सहा फुला सुतांचा तातू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पान फुल व्हावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, मागी रथसप्तमीस पूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकडं तूप, मेहुणं जेवू सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोड गरसळी द्यावी, ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वसाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला, भाग्यलक्ष्मी मिळाली. तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीला सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या इथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दाशी कराल, ब बटकी कराल. दाशी करीत नाही, बटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षाचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीने बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करावयाची आहे ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही. राजा पारदीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तेथून निघाला, प्रधानाच्या घरी गेला. तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करावयाची आहे ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची सहा मोती आणली, तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. त्यानं मनोभावे कहाणी सांगितली, ती तिनं चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवू खाऊन बाप ग आपल्या घरी आला. बायकोने विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दरिद्र्यानं पिडली, दुःखानं व्यापली, मुलखावर राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्याने नांदत आहे. इकडे ती दरिद्री इकडे जी दरिद्री दरिद्री झाली होती तिनं आपल्या लेकीला सांगि लेकाला सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, लेकीकडे जाऊन तिचे तिचेकडे जाऊन काहीतरी काही दिलं तरी घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला, तळ्याच्या पाठी उभा राही जाऊन उभा राहिला. अगं गं दाशीनो, तुम्ही दाशी कोणाच्या? आम्ही दाशी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन मा सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे? फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. प्रधानाची राणी आई म्हणाली, परसदारांना घेऊन या. परसदारांना घेऊन आल्या. नाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोळा पो पोखरला, होन मोहरांनी भरला. बाबा बाबा ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेनं आपला जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला. हातीचा कोळा काढून नेला. मुलगा घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? दैवे दिलं, कर्माने नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीने दिलं होतं पण सर्व नेलं गेलं. पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला, तळ्याच्या पायी जाऊन उभा राहिला. अगं गं दाशीनो, तुम्ही दाशी कोणाच्या? आम्ही दाशी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीनं राणीला माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेव खाऊ घातलं, काठी पोखरून होन मोहराने भरून दिली. बाबा ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेने सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला, हातची काठी काढून घेतली. मुलगा घरी गेला. झालेली गोष्ट आईला सांगितली. दैवे दिलं ते सर्व कर्माने नेलं. पुढं तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्या त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाची राणी प्रधानाचे घरी नेऊन नाव माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, नारळ पोखरून होण मोहराने भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तो नारळ गडबडून विहिरीत पडला. घरी गे गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई ग, मावशीने दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेलं, नाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेव खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होनमारा घालून बरोबर दिली. वाटेत सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला, हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई गं, मावशीने दिलं पण दैवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठले, तळ्याच्या पाळी उभे राहिले. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदारानं घरी नेलं नेली, नाऊ घातली, माकू घातली, पाटावर नेसायला दिला. प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावं धाडलं, मावशी मावशी तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले, पारवर आले, परवर आले. मला रे पापिणीला छत्र कुठली, चामर कुठली, पाईक कुठले, परवर कुठले? बाहेर जाऊन दाराशी बघतात, तो राजा बोलावू आला आहे. राजा आला तशी ती घरी जायला निघाली. बहिणी बहिणींनी एकमेकींना आहेर केली. वाटेने जाऊ लागली. पहिल्या मजलेस स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा पिटाय टांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. वाटेने एक मळी जातो आहे. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी राणीने सहा मोते घेऊन तीन त्याला दिली, तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. त्यानं चित्तभावे ऐकली. त्याची मुळी लाकडाची होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? कसं काय वसा आहे तो मला सांगा. चला रे वसा कशाला हवा? उच्चील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उदत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढे दुसऱ्या मध्येच गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा पिटा डांगोर, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही. असा वसा माळी असा एक माळी चिंतेने बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीनं व सहा मोते घेतली, तीन आपण घेतली, तीन माळा माळ्याला दिली. राणीने मनोभावे कहाणी सांगितली. राज माळ्याने चित्तभावे ऐकली. माळ्याचा माळा पिकवा लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पुढे दुसऱ्या मध्येच गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. करा ह्या करा पिठा टाकून, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. एक म्हातारी, तिचा मुलगा एक वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. त्यामुळं चिंता करत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून काय फळ? मी मुलासाठी रडते आहे. बरं येते. मग ती राणीकडे आली. राणीने पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला तो आला, सर्पाने खाल्ला तो आला. तो ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने त्याला तिला वसा सांगितला. पुढं चौथ्या मजच गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा ह्या करा पिठा टाकून, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. मा कानाडोळा मासाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्याने रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी घे ओतलं. पालथा होता तो उताना केला. सहा मोते होते, ती तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोते आपण घेतली. राणीने मनोभावे कहाणी सांगितली. ती त्यानं ऐकली. त्याला हात पायाला देह दिवा झाला. तो म्हणाला, बाबे, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली. स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह गंगाळ पाणी तापवलं. षडरस पक्वान्न जेवायला केले. सूर्यनारायण जेवायला बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं ग, कोण्या पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्षी दारिद्र्य आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीच्या खाली बसून केस विंचरले होते. काळ्या चवळा डोईचा केस वळचणीच्या खाली डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला होता, तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मुळे विकायला, राजाच्या राणीला, मळ्याला, म्हातारीला, कानाडोळा, मासगोळा इतक्यांना जसा सूर्य सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हास हो. ही साठा उतराची कहाणी पाचा उतरे सोपं संपूर्ण. चला आता आणि त्यांना घंटी वाजवला बघ, गेलाय देवळात. इथं टाक.
ते पहिलं पेजवरच नाही वाचायचं असते ना, पहिलं तेच वाचायचं असते ना गणपतीची.
गणपतीची वाचत असती.
हा, म्हणून मी वाचत नाही.
कोण म्हणलं तुला? कोण म्हणलं?
आम्ही तसंच वाचत.
आता आम्ही आमच्या वडिलाच्या घरी पण नाही, इथं पण नाही असं
म्हणजे ह्याचे पण नाही का, काय ते नागपंचमीचे असते पहिल्यांदा ते पुढचे पहिले गणपतीची छोटीशीच असते ना.
गणपती वाचत वाचायचं. ती.